नमस्कार, मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. येत्या सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिन आहे आणि ह्याच दिनाचं औचित्य साधून एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कामत हॉटेल ग्रुप यांनी एक खास सप्ताह आयोजित केलेला आहे. या सप्ताहामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि अभिमानाचा ही जी परंपरा आहे, ही जी संस्कृती आहे ती जपली जाणार आहे आणि त्याचा उत्सव साजरा केला जाणार आहे. मी आता आलेली आहे the orchid Mumbai या हॉटेलमध्ये आणि आज एकवीस फेब्रुवारी पासून ह्या सप्ताहाची सुरुवात होते. आता ह्या ऑर्किड हॉटेलमध्ये माझ्यासोबत द विठ्ठल कामतजी आणि विशाल कामत हे आहे, तर चला त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. सांस्कृतिक वारसा साजरा करत कामत हॉटेल्स इंडिया लिमिटेड यांनी त्यांच्या राज्यातील हॉटेल्समध्ये मराठी भाषा दिवस आयोजित केला आहे. एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत चालणारा हा उत्सव मराठी अस्मितेचे सार आणि महाराष्ट्रीयन लोकांच्या खोलवर रुजलेल्या अभिमानाला जिवंत करेल. या उत्सवांमध्ये तोरण, रांगोळी आणि सांस्कृतिक घटकांसह पारंपरिक महाराष्ट्रीय सजावट, अस्सल महाराष्ट्रीयन पोशाख घातलेले कर्मचारी आणि पुरणपोळी, मिसळपाव, सोलकढी ह्यांसारख्या महाराष्ट्रीयन मेनू असेल. पाहुण्यांचे स्वागत नमस्कार, आरती, टिळा आणि पारंपरिक स्वागत पेय जसे की कोकम सरबत किंवा सोलकढी देऊन अस्सल अनुभवाची खात्री करून दिली जाईल. ह्याशिवाय महाराष्ट्राच्या पाकपरंपरांसह पाहुण्यांसाठी तिळगुळाचे लाडू लॉबीमध्ये दररोज सादर केले जातील. सॉफ्ट मराठी म्युझिक वातावरण, पारंपरिक महाराष्ट्रीयन वेशभूषेतील कर्मचारी सणांच्या उत्साहात भर घालण्यासाठी उत्साही लेझिम नृत्य सुद्धा सादर करणार आहेत. मुंबईत the orchid hotel प्रवेशद्वारावर भव्य आर्क, थेट बासरी सादरीकरण आणि लोकप्रेरित सजावट महाराष्ट्राच्या दोलायमान परंपरेची आठवण करून देणारे वातावरण तयार करण्यात आलेले आहे. कामत हॉटेल्स इंडिया लिमिटेडचे कार्यकारी संचालक विशाल कामत यांनी मराठी ही केवळ एक भाषा नसून महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि अस्मितेचा हृदयाचा ठोका आहे ह्यावर त्यांनी भर दिला. कामत हॉटेल्स इंडिया लिमिटेडचा संपूर्ण महाराष्ट्रातील हा भव्य उत्सव मराठी संस्कृती आणि परंपरांचे जतन आणि संवर्धन करतो. महाराष्ट्राचे समृद्ध फ्लेवर, संगीत आणि वारशात रमून या उत्साही अनुभवात सहभागी होण्यासाठी पाहुण्यांना ते आमंत्रित करत आहेत. मराठी भाषा दिवस हा सत्तावीस फेब्रुवारीला आहे आणि ह्याच मराठी भाषा दिनाचा एक उत्सव म्हणून मराठी भाषा दिवसाचा एक सप्ताह आयोजित केलेला आहे कामत सरांनी आणि आता माझ्यासोबत विठ्ठल कामत खुद्द आहेत, ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. सर, पहिले तर तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत असो आणि काय सांगाल, म्हणजे ह्या सप्ताहाच्या मागे काय नेमकी कल्पना होती, काय नेमके विचार आहेत?
नमस्कार. नवराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार.
मॅडम, असं आहे की आपण स्वतः आपलीच भाषा, आपल्याच वस्तू, आपलाच देश, आपलंच जेवण, आपलं खाण, आपला पेहराव, त्याला आपण जी योग्य मान्यता दिली पाहिजे ते दिली नव्हती आतापर्यंत. मराठी जेवण, साऊथ इंडियन जेवण आणि इंडियन जेवण मी जगभर घेऊन गेलो आणि जगामध्ये फार अप्रिशिएट झालं. पण त्याच्यापेक्षा जास्त पुष्कळ लोकांना आर्यभट, ज्यांनी झिरो निर्माण केला, पुष्कळ लोकांना चाणक्य आणि शिवाजी महाराज हे माहीत होते. फक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, भारताच्या कानाकोपऱ्यात ते पोचले नाहीत. हे आपलं आद्य कर्तव्य आहे की जी अशी महान व्यक्ती निर्माण झाल्या, ज्यांचा इतिहास काही लोकांनी पुसायचा प्रयत्न केला आणि तो होत आहे, तर तो इतिहास पुसला गेला नाही पाहिजे. कारण त्या महान लोकांमुळे आपला देश महान होतोय, महान झालेला आहे. तुम्ही <clears throat> काही दिवसापूर्वी गंगेवरती जे तीन जगाचं मिलन होतं, त्याला म्हणतात, आपल्या तिथे लोक डुबकी मारायला गेली होती. पन्नास लाख लोक सुरुवात झाली आणि दीड करोड लोकांपर्यंत गेले आणि तिथे भक्ती आणि त्याग यांचा संगम झाला आणि एक फार चांगलं उदाहरण जगाला दिलं. आणि एवढं सांगितलं गेलं की या तारखेला या दिवशी हे ग्रह एकत्र एका लाईनीत येणार आहे. हे महारा जगातल्या लोकांना सांगणारा फक्त देश आहे भारत. आणि ह्या भारतात संस्कृत, मराठी, अशा कन्नड अशा अनेक भाषांमधून लोकांना हे ज्ञान दिलं गेलं. आपल्याला काय झालंय की रेडीमेड मिळाल्यामुळे आपण त्याची किंमत करत नाही आहोत. पण मला अभिमान आहे मराठीचा. मी मराठीमध्ये शिकलो. आज मराठी भाषा दिनाचा हा सप्ताह आम्ही तेवढ्याच जोरदारपणे, जसा ख्रिसमस करतात त्याच्याही जोरदारप्रमाणे साजरा करणार. ये तो अभी शुरुआत है. मैं अकेला ही चल रहा था, रास्ते में कुछ लोग मिल गए और काफला बन गया. ह्याची सुरुवात आज आम्ही करतोय आणि NavaRashtra याच्यात इंटरेस्ट घेत आहे बघून मला फार आनंद झाला. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या मुलांमध्ये, आपल्या पालकांमध्ये, आपल्या मित्रांमध्ये हे रुजवलं पाहिजे आणि हे रुजवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे.
विठ्ठल सर, काय सांगाल, जसं तुम्ही म्हणाला की मराठीमधून तुमचं शिक्षण झालेलं आहे आणि कामत हे खूप मोठं नाव आज यश गाठलेलं आहे, तर हे सगळं नाव पल्ला गाठताना कुठेही असं न्यूनगंड नाही वाटला का की आपण मराठी भाषेतून शिकलेलो आहोत, आपल्याला त्या सगळ्या लोकांमध्ये उठबस करताना, व्यवहार करताना कुठेतरी मराठी भाषेमुळे कमी पडतोय असं कुठे कधी जाणवलं का, आणि कशी टक्कर दिली ह्या सगळ्याला?
खरंच म्हणणं तुझं एकदम बरोबर आहे. साठ वर्षापूर्वी जेव्हा मी सगळीकडे जायचो तेव्हा लोक मला हिणवत होती, तुम घाटी है, तुम marathi है. पण marathi है तो क्या हुआ, घाटी है तो क्या हुआ, माझ्याकडे टॅलंट आहे, माझ्याकडे कसब आहे, माझ्याकडे जिद्द आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे श्रम करण्याची ताकद आहे. तेव्हा म्हणूनच मी जगभर सहाशे छप्पन हॉटेल करू शकलो. हॉटेलमध्ये रेस्टॉरंट्स येतात, बाकी गोष्टी येतात, पण मी जिथे गेलो तर पहिलं पाहिलं की तुमच्यात जर नियम, नियोजन आणि नियंत्रण नसेल तर तुम्ही चांगली निर्मिती करू शकत नाही. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यात कमी काय आहे आणि जगात काय कमी आहे, त्यापेक्षाही त्याच वेळी बघायला पाहिजे की जगात काय चालतं. म्हणजे आज जो डोंबिवलीला पदार्थ चालेल तो मुंबईच्या फाउंटनमध्ये चालणार नाही किंवा तो पेडर रोडवर चालणार नाही. म्हणून जिथे जे चालतं, जिथे ते वळतं, जिथे ते गिळतं, तिथेच आपल्याला तो खाण्याचा पदार्थ केला पाहिजे. मला पुष्कळ लोकांनी सांगितलं, एका बिल्डरने मला सांगितलं की तुम तो तुम्हारा फादर, माझे वडील धोतर घालत होते, तुम्हारा फादर धोती पहनता है, तुम क्या फाइव स्टार हॉटेल. आता हाताच्या बोटावर मोजू शकणार नाही एवढी फाईव्ह स्टार हॉटेल माझी आहेत. मला त्याचा अभिमान नाही आहे, पण ज्यांना त्याबद्दल आपण marathi असल्याबद्दल खंत किंवा खेद होते, मला त्यांच्यासाठी हे सांगायचं आहे, अरे जगात एवढी हॉटेल बनवणारा marathi मीच आहे, पण तुम्ही पण होऊ शकता का? तर सगळ्या गोष्टीसाठी सुरुवातीपासून इंग्लिशमध्ये म्हणतात, see the end in the beginning. My end and my beginning is one. My end is success and my end is my big my begin is success and my end is successful ever. तर हे जर जो कोण ठेवू शकतो त्याला जगामध्ये लोक मान देतात. जपानमध्ये जा, फ्रान्समध्ये जा, ते त्यांची मातृभाषा बोलतात आणि त्यात पण ते सक्सेस आहे. हे बघा, तुम्हाला कोणाला हसवण्यासाठी, विनोद करण्यासाठी न बोलता चार्ली चॅपलिन विनोद करायचे, तसं समजायचं की आपण चार्ली चॅपलिन आहोत, तसंच समजायचं की आपण एक नाटकात काम करत आहोत आणि ही सगळी पात्र आहेत, त्यांना खुश करण्यासाठी भाषा न वापरता पण तुमच्या एक्सप्रेशनने, तोंडावरून, बॉडी लँग्वेजवरून जर तुम्ही करू शकलात किंवा तुमच्या आय टीच्या माध्यमातून तुम्ही करू शकलात, जे माध्यम तुम्ही वापरता ते बेस्ट वापरा आणि त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचा.
तुम्ही जसं आता म्हणालात, उल्लेख केला की जपान वगैरेमध्ये त्यांची त्यांची लँग्वेज जी आहे, त्यांची जी भाषा आहे ती वापरली जाते. कुठेतरी आज सुद्धा आपण महाराष्ट्रामध्ये आपली जी बोली भाषा आहे, मेन marathi भाषा, ही सुद्धा आपण सुद्धा अभिमानाने वापरली पाहिजे. म्हणजे आपणच खूपदा marathi माणसं अ, आपली भाषा विसरून आपण दुसऱ्या भाषेमध्ये बोलतो. तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
याबद्दल मी असं सांगेन की माझ्या मुलांना अस्खलित मराठी बोलता येतं, इंग्लिश शाळेत गेले तरी. आम्ही घरी मराठीच बोलतो. घरी मी कोकणचा असल्यामुळे कोकणी भाषा पण बोलतो, पण मी आज अकरा भाषा अस्खलित बोलू शकतो आणि त्यामुळे माझी कामं कुठे थांबत नाही. पण आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपल्या मित्रांशी बोलताना आपल्या भाषेत बोललं पाहिजे, आपल्या घरी बोलताना आपल्या भाषेत बोललं पाहिजे आणि हळूहळू आपल्या भाषेचा व्याप वाढवला पाहिजे. आणि हे काम प्रत्येक व्यक्तीच आहे, दुसऱ्यांना सांगून होणार नाही. स्वतः कर, सुरुवात करा आणि आपली मराठी भाषा समृद्ध करा. कारण मराठी भाषेमध्ये जे काही आहे ते पडतात कानी बकवे तरे तरेचे, निघतात बादशाही फतवे तरे तरेचे, मी गेलो ज्या ठिकाणी मज भेटले तिथे ही चकवे तरे तरेचे. तुम्ही चकवे बनू नका, तुम्ही समृद्ध व्हा, मराठी भाषा वापरा.
खरंच तुम्ही एक आयडियल आहात सगळ्यांसाठी, कारण जसं म्हणतात की आता खूप जणांना वाटतं की नाही, आपण मराठी भाषेमधून शिकले आहोत तर आपण त्यांच्यासोबत फेस नाही करू शकणार, कुठेही आपण ह्यांना अ, जे स्वप्न आहे ते पूर्ण नाही करू शकणार. पण ह्याच्यासाठी तुम्ही एक उत्तम उदाहरण असं दिलेलं आहे की जर तुम्हाला मराठी भाषा जरी तुमची असली पण तुमच्याकडे टॅलेंट असेल आणि जिद्द असेल तर तुम्ही सगळं काही मिळवू शकता.
मला एक जाता जाता सांगायचं आहे की बा ग्रेट सेना सेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं मराठी जेवढं चांगलं होतं तेवढंच इंग्लिश चांगलं होतं. ते डिक्शनरी घेऊन बसायचे, त्यांच्याकडनं मला शिकायला पुष्कळ मिळालं. तर त्यांना मराठीचा अभिमान होता, पण कोणी इंग्लिशमॅन आला तर त्याच्या एवढं चांगलं अस्खलित इंग्लिश ते बोलायचे. त्यांचं म्हणणं असं होतं की आपल्या भाषेचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि ती आपण पुढे घेऊन चालत गेलं पाहिजे. पण तुम्हाला यश संपादन करायला मराठी भाषा येत असेल तर कुठल्याही दुसऱ्या भाषेची अडचण नाही. तुम्हाला समोरच्या माणसाला समजावता येत असेल तर एक गोष्ट, चांगला नमस्कार करा, तोंडावर चांगलं स्मित ठेवा आणि बोलताना त्यांना अदबीने बोला, तर तुमचं मग कुठलीही भाषा बोलला तरी फरक पडणार नाही. पण मातृभाषेच्या बाब बाबतीत तुम्ही जेवढं चांगल्या रीतीने बोलू शकता, समजावू शकता, काम करू शकता, तुमची इफिशियन्सी वाढते.
हा मराठी भाषे अ, भाषा दिनाचा जो सप्ताह तुम्ही केलेला आहे, ह्या सप्ताहाबद्दल मला थोडक्यात माहिती सांगा.
मराठी भाषा दिनाचा आम्ही सप्ताह केला आहे. आमच्याकडे बुफेमध्ये पण चार मराठी पदार्थ आहेत, बाकी वेगळे आहेत. थालीपीठसारखे पदार्थ, मराठी म्हणजे हा शिरा आहे मराठी, किंवा मराठी बटाटे पोहे आहेत, उसळ आहे. मी लहानपणी उसळपाव खायचो, तो उसळपाव आज आहे. स्टाफसाठी, गिरायकासाठी आणि लोकांना आलेल्या त्यांच्यासाठी केलेलं आहे. सात दिवस सात वेगवेगळे प्रोग्राम आहे. आत्ताच आम्ही लेझिम केलं.
पन्नास मुली होत्या, आम्ही स्वतः त्यांच्याबरोबर केलं. मी शाळेमध्ये जे पाचवीत आणि चौथीत शिकलेलं लेझिम आज मी स्वतः यांच्याबरोबर पंधरा मिनटं केलं. फार आनंद आला, उत्साह आला आणि असंच प्रोग्राम आमच्याकडे होणार. मग आम्हाला मराठी भाषेचा आदर आहे, तो आदर आम्ही साता समुद्र पार घेऊन जाणार.
नमस्कार, आता आपल्यासोबत विशाल कामतजी आहे. तर काय सांगाल, एकवीस फेब्रुवारी आजपासून सुंदर असं ओपनिंग झालेलं आहे या मराठी भाषा दिन सप्ताहाचं. तर कसा साजरा करण्यात येणार आहे हा सप्ताह, कुठे कुठे होणार आहे आणि काय काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे?
नमस्कार. हे जे मराठी भाषा दिवसचा हा पूर्ण सप्ताह आम्ही हे करतोय, एक दिवस न करता एक आठवडा करतोय, कारण एक दिवसाची गोष्ट नाही. आपल्या संस्कृतीमध्ये एवढं काय काय गोष्टी आहेत आणि हे आपण अख्खा महाराष्ट्रभर करतोय. आपल्या मुंबई ऑर्किडमध्ये, आमच्या मुंबई इरा हॉटेलमध्ये, अ, संभाजीनगर इरामध्ये, नाशिक इरामध्ये, अ, जाधवगड, आमचं पुण्याला फोर्ट जाधवगड आहे तिकडे पुणा ऑर्किडमध्ये करतोय, कोकणात मुरुड रिसॉर्ट म्हणून आहे आणि जिकडे जिकडे आपले सर्व महाराष्ट्रामध्ये हॉटेल्स आहेत तिकडे आम्ही हा एवढ्या धूमधामाने साजरा करतोय.
साजरा करतात. काय विचार काय आहेत, काय हेतू आहे हा सप्ताह साजरा करण्याचा?
विचार एकदम सिंपल आहे. विचार आपली भावना आहेत, जे आम्हाला आमच्या जे पण प- पर्यटक आमच्याकडे येतात, वेगळे वेगळे कॉर्पोरेट येतात, जे मराठी नसतात त्यांना आपलं दाखवावं की आपली संस्कृती काय आहे आणि जे मराठी आहेत त्यांना पण आपल्याला एक संधी द्यावी अशा सगळ्या ह्या फेस्टिवलमध्ये एन्जॉय करायला, कारण बऱ्याचदा आपल्याला आपले अ, ठराविक दिवस सोडून मग मिळत नाही.
बरोबर.
म्हणून हे एक आमचा प्रयास आहे आणि छान इनिशियल रिस्पॉन्स आहे, लोक येत आहेत आणि आता पूर्ण आठवडा राहिला आहे.
येत आहे. येस, काय प्रेक्षकांना NavaRashtra थ्रू सांगाल ह्या सप्ताहाबद्दल, त्यांनी कसं ह्याच्यासाठी सहभाग घ्यावा ह्यासाठी?
सहभाग म्हणजे काय नाही, सहकुटुंब या आमच्या, एस्पेशली तुमच्या आज्या आणि वडिलांना आणि सर्वांना, आजोबांना आणि घेऊन या आणि एकत्र एक फॅमिली म्हणून एन्जॉय करा. कामत आम्ही we are known as a family place आणि आ- म्हणून आमचे जे पण तुमचे कुटुंब आहेत, सहकुटुंब, सहपरिवार, प्लीज या, हीच माझी आपली विनंती आहे आणि ह्याचा लाभ घ्या आणि ह्याचं पूर्ण त्याप्रमाणे एन्जॉय करा.
Thank you, thank you.